जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे मगून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे navratri चा म्हणजे आपल्या घटस्थापनेचा आधीचा दिवस. आज तारीख आहे दोन ऑक्टोबर, गांधी जयंती आणि उद्या घट बसणार, उद्या आहे घटस्थापना आणि आज आम्ही आमच्या देवीच्या आगमन सोहळ्याला जाणार आहे. आजचा व्लॉग खूप छान असणार आहे, खूप मस्त असणार आहे, तर माझ्यासोबत राहा. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला नाही आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करत राहा. चला तर श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती अंबे माते की.
मोरया, मोरया, जय.
तर अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे आमच्या अंबे मातेच्या आगमनाची आणि आम्ही आता चाललेलो आहे अंबे मातेला आणण्यासाठी, कारण की आता आम्ही ओला बुक केले आणि आम्ही सहा जण म्हणजे आशू आहे, राज आहे, ऋग्वेद आहे, विजय आहे, असे खूप जण आहेत. असे आम्ही चाललेलो आहोत कांदिवलीला. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर आता आम्ही कांदिवलीला चाललोय आणि लेट झालंय खूप. आत्ता जवळपास सव्वा बारा साडेबाराची वेळ झाली आणि आम्ही चाललोय. बहुतेक एक सव्वा एकच्या दरम्यान आम्ही पोहोचू आणि प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्हाला साडेतीन चार तर आरामात वाजतील असं वाटतंय. चला माझ्यासोबत राहा आणि आमच्या देवीचा जो रात्रीचा आगमनाचा सोहळा होतो तो पहा. आता आगमनामध्ये तुम्हाला कदाचित मजा येणार नाही, कारण की आमचं एक ब्रीदवाक्य आहे, आगमन तर सगळेच गाजवतात हो, पण दसरा आम्ही गाजवतो, विसर्जन आम्ही गाजवतो. चला आजच्या आगमन सोहळ्याची मजा घ्या. श्री स्वामी समर्थ. सर्व ठिकाणी आगमन सोहळे चालू आहेत. तर फायनली आता आपण पोहोचलेलो आहे जिथे आपला मूर्ती कारखाना आहे अंबे मातेचा, तिथे. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा सगळे आलेत. हाय.
इकडे आपल्या अंबे मातेची मूर्ती. एक मिनिट बाबा. जय.
काढा फोटो. हा माझा नवीन मूर्तिकार आहे. हा आमचा मंडळाचा भावी तयार होणारा नवीन मूर्तिकार.
आणि हा आमच्या बिल्डिंग मधला उभरता मूर्तिकार सार्थक तुपे.
आम्हाला परत पिढीनी पिढी कोण ना कोण चांगला एक कलाकार पाहताय.
Yes yes yes.
नवीन पिढीचा हा आमचा सार्थक तुपे.
आता अंबे मातेची पूजा करून आम्ही इकडनं अंबे मातेची मूर्ती उचलणार. अंबे माते की. हा आत्ताचा लुक बघा आणि उद्या अंबे मातेला पूर्णपणे सजवल्यानंतरचा लुक तुम्हाला खूप डिफरन्स दिसेल. जय अंबे माते की जय. अंबे माते की, अंबे माते की, अंबे माते की. पायाखाली बघ, पायाखाली बघ. जय
जाईल ना इथून.
जय. माते की, अंबे माते की, अंबे माते की, अंबे माते की, माते की, अंबे माते की. अशा प्रकारे अंबे मातेला त्या गल्लीतून, काळोखातून आणि ते एवढ्याशा गल्लीतून कसं बाहेर आणलंय. ट्रक येतोय, ट्रकच्या प्रतीक्षेत आम्ही थांबलो आहोत. अंबे माते की, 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 अंबे माते की. गाडीमध्ये ताडपत्री टाकून आता या ट्रकमध्ये आम्ही चढवणार देवीची मूर्ती. अंबे माते की. अशा प्रकारे फायनली आम्ही अंबे मातेची मूर्ती घेऊन
ए नारळ दिला काय? खाली दिला नारळ.
निघालो आहोत.
अंबे माता की. आता वाजलेले आहेत सकाळचे पावणे पाच, पाच झालेले आहेत आणि आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या देवीच्या मंडपाच्या इथे आणि आता मूर्ती उतरवली जाते आहे. पाच वाजता वहिनी आता जागी आहे, वहिनी अंबे मातेला ओवाळण्यासाठी. वहिनी रात्रीपासून जागी आहे, ती वाट बघत होती देवी कधी येते, तिला पण आतुरता लागली होती. घट पण बसवायचे सकाळी, तर आता तिचं कधी ती घरची कामं करणार आणि काय करणार ते काय माहित.
आले आले थांब, या बघ आले.
अशा प्रकारे आता अंबे मातेला विराजमान केलं गेलं. वा. आता अंबे मातेला सजवलं जाते, अजून बरीच तयारी बाकी आहे, त्यामुळे मी आता काही तुम्हाला दाखवत नाही आहे लुक, तुम्ही मगाशी पाहिलंच आहे आपल्या या ब्लॉगमध्ये. तर हो, aagman तेवढं दणक्यात नसतं, जसं मी तुम्हाला सांगितलं, सगळे aagman गाजवतात आणि आम्ही विसर्जन गाजवतो. विसर्जनाची मिरवणूक तुम्ही पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. अंबे माते की जय. श्री स्वामी समर्थ.